विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी छाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुझा मिळेल बंगला गाडी, शेतीवाडी मोटार गाडी, आई बाप मिळणार नाही याची जाण राहू दे थोडी, याची जाण राहू दे थोडी. म्हातारपण त्या आई बापाला, म्हातारपण त्या आई बापाला लावते भीक मागाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली दुधाची माया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुझ मिळतील बायका पोर, दोन गोत मित्र परिवार, शांताने गुरपटलेला मायेचा बाजार, हा मायेचा बाजार. जीवनामधली अमोल संधी, जीवनामधली अमोल संधी नको घालवू वायार वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. आई बाप जिवंत असता तू नाही केली सेवा, ते मेल्यावरती कशाला तू म्हणतोस देवा देवा, तू म्हणतोस देवा देवा. बुंदी लाडूच्या पंक्ती बसवशील नंतर तू जेवा यार वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. स्वामी तिन्ही जगाचा आई नाही भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई नाही भिकारी. समजून उमजून वेड्या तू होऊ नको अविचारी, तू होऊ नको अविचारी. सोपाना ते बोल ध्यान गे, सोपानाचे बोल ध्यान गे, अक्कल गे घडवाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.